अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, उद्या 2 ऑक्टोबर बुधवार. उद्या असणारा बुधवार हा विशेष महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या सर्व पितृ अमावस्या आहे. पितृपक्षातील पितृपंधरवाड्यातील उद्या शेवटचा दिवस, जो पितरांसाठी, पितरांची सेवा करण्यासाठी, पितरांना मोक्ष मिळवून देण्यासाठी, पितरांच्या नावाने श्राद्ध किंवा श्राद्ध घालण्यासाठी किंवा तर्पण करण्यासाठी उद्याचा दिवस हा अत्यंत खास आहे. उद्याचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठीही विशेष आहे. मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या पितृपक्षात करावायचे बरेचसे उपाय आणि सेवा सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या पितृपक्षात करावायचा एक अत्यंत प्रभावी, अत्यंत खास असणारा एक महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला 21 आंब्याच्या पानांचा हा एक उपाय करायचा आहे. 21 आंब्यांच्या पानांचा जर उद्या पितृपक्षातील या शेवटच्या दिवशी सर्व पितृ अमावस्येला तुम्ही उपाय केलात, तुमच्या घरामध्ये असणारी, तुमच्या जीवनामध्ये असणारी सर्व दरिद्रता आणि गरिबी ही घराच्या बाहेर जाईल. घरामध्ये पितरांचा श्राप असेल, नारायण नागबली असेल, कालसर्पदोष असेल, कुठलेही प्रखर दोष असतील घरामध्ये तुम्हाला किंवा घरातील कुठल्याही व्यक्तीला, तर उद्या 21 आंब्याच्या पानांच्या या एका उपायाने सर्व दोषातून तुमच्या घराचं किंवा तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याचं निवारण होईल. बघा, आता आमच्याकडे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी घासाला म्हणजे नैवेद्याला जेवढं महत्त्व आहे, दीपदानाला जेवढं महत्त्व आहे, त्यापेक्षाही खूप जास्त महत्त्व हे आंब्याच्या या उपायाला आहे. न चुकता प्रथेनुसार किंवा परंपरेनुसार आवर्जून आमच्या घरामध्ये, आमच्या गावामध्ये ही पद्धत आहे किंवा ही गोष्ट केली जाते. या उपायाने किंवा या गोष्टीने तुम्हाला पितरांचा जो श्राप लागलेला असेल तर त्या श्रापातून मुक्तता होते आणि तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडीअडचणी दूर होतात. इथून पुढे म्हणजे पितृपक्षाच्या 15 दिवसानंतरचा पुढचा जो कालावधी आहे हा सुखाचा जातो, आनंदाचा जातो. या एका उपायाने घरामध्ये सुख येतं, समाधान येतं, वर्षभर आपल्या घरातील जे वातावरण आहे ते प्रसन्न आणि खेळतं राहतं. बघा, यासाठी सकाळीच उद्याच्या दिवशी तुम्ही उठलात, अगदी सकाळीच हा उपाय करायचा आहे. देवघरामध्ये दिवा वगैरे लावायचा आहे, जी नित्यसेवा आहे ती करायची आहे आणि त्याच्यानंतर लगेचच एक सकाळी 8च्या आत आपल्याला एक 9, फार फार तर 9च्या आतमध्ये हा उपाय करायचाच आहे. आमच्याकडे तरी सकाळी 7 ते 8च्या मध्ये हा उपाय आवर्जून केला जातो.
याच्यासाठी तुम्हाला फक्त आंब्याची पानं लागणार आहेत. छानपैकी आपल्या घराच्या आजूबाजूला जिथे आंब्याचं झाड असतील त्याची खूप मोठी नको, खूप छोटी नको, मध्यम आकाराची अशी 21 पानं तुम्हाला तोडायची आहेत. ही पानं घरी आणून सगळ्यात पहिले तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवायची आहेत. गंगाजल असेल तर थोडं थोडं गंगाजल याच्यावरती शिंपडायचं आहे. त्यानंतर ही 21च्या 21 पानं तुम्हाला थोडी सुकवायची, थोडी वाळवायची आहेत. ठीक आहे. यानंतर तुम्हाला प्रत्येक पान जे आहे हे स्वच्छ एकदम म्हणजे व्यवस्थित पुसून क्लीन करून टापटीप करून प्रत्येक पान हे सेपरेट असं तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता देवघराच्या समोर एक आसन टाकून बसायचं. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आणि थोडंसं त्याच्यामध्ये गंध घ्यायचा. तुम्ही चंदन घेतलं तरीही चालेल. थोडं चंदन आणि हळद, कुंकू वगैरे काही नाही, फक्त हळद आणि गंध किंवा चंदन. ठीक आहे. या दोन गोष्टी घ्यायच्या, थोडं पाणी घालायचं, मिक्स करायचं. प्रत्येक आंब्याच्या पानावरती ओम काढायचं. प्रत्येक आंब्याच्या पानावरती ओम. आता समजा हे आंब्याचं पान आहे, हा देठाचा भाग आहे, तर देठाचा भाग असा खाली राहील अशा पद्धतीने आणि हा थोडासा वरती भाग राहील अशा पद्धतीने तुम्हाला ओम काढायचा आहे. दुसरं पान घ्यायचं, त्याच्यावरतीही ओम काढायचं. तिसरं पान घ्यायचं, ओम काढायचं. जेवढी पानं आपण घेतलेली आहेत ह्या 21च्या 21 पानांवरती तुम्हाला ओम हे एक मंत्र किंवा हा एक शब्द तुम्हाला काढायचा आहे. त्याच्यानंतर 21च्या 21 पानांवरती थोड्या थोड्या काळ्या तिळ्या ज्या आहेत ह्या चिटकवायच्या आहेत. लगेच चिटकवा, म्हणजे त्याच्यावरती थोड्या थोड्याशा काळ्या तिळ्या थोड्याशा चिटकवा, त्याच्यावरती अशा लावा, त्या चिटकतील, कारण जसं ते ओलं असेल त्यामध्ये ते व्यवस्थित बसेल. 21ही पानांवरती ओम जे काढलेलं आहे त्या ओमवरती काळे तीळ तुम्हाला लावायचे आहेत. त्याच्यानंतर 1-2 मिनिटं ते सुकू द्या. आता त्याचे ते पानं जे आहे ती गुंडाळायची आहेत, त्याचा रोल करायचा आहे. जसा जमेल तसा करा. या पद्धतीने तुम्हाला त्याचा एक रोल करायचा आहे. देठाचा भाग हा असा तुम्हाला त्याच्यामध्ये बरोबर ॲडजस्ट करायचा आहे. 21ही पानं गुंडाळायची आहेत आणि त्याच्यानंतर एक धागा घ्यायचा आहे. लाल रंगाचा धागा घ्या किंवा सफेद घ्या, काळा सोडून कुठल्याही रंगाचा धागा घ्या आणि त्या धाग्यामध्ये म्हणजे सुई घ्या, त्या सुईमध्ये ही 21 पानं तुम्हाला ओवायची आहेत, गुंफायची आहेत. सुईमध्ये 21ही पानं तुम्हाला गुंफायची आहेत. आता जी ही माळ तयार होईल 21 पानांची, ही 5 मिनिटं देवघरामध्ये ठेवा. तिला धूप दीप ओवाळा. ती जी माळ आहे आंब्यांची ती सिद्ध करा. त्याच्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ तुम्हाला यायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराजवळ येऊन तुम्हाला घराच्या समोरच्या दरवाजाला, मुख्य प्रवेशद्वाराला तुम्हाला ही 21 आंब्याच्या पानांची माळ तुम्हाला लावायची आहे. ठीक आहे. दिवसभर, उद्या सकाळी हा उपाय केलाय, उद्या संपूर्ण दिवसभर आणि त्याचा दुसरा दिवस म्हणजे अगदी गुरुवारच्या दिवशी पण दिवसभर तुम्हाला जर करायचं असेल तर, नाहीतर घटस्थापना असेल दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी आंबा आणि झेंडूच्या पानांची तोरणं लावतो.
त्यामुळे तुम्हाला जर नाही म्हणजे नसेल जर तुम्हाला करायचं तर तुम्ही फक्त एकच दिवस उद्याच्या दिवशी तुम्ही आंब्याचं तोरण ठेवलं तर तुम्ही अगदी रात्रभर घटस्थापनेच्या दिवशी सकाळीच तुम्ही हे तोरण काढून टाकलं तरीही चालेल, पण उद्या दिवसभर रात्रीपर्यंत हे तोरण तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायचं आहे. बघा, जेवढी घरात नकारात्मक शक्ती असेल, घरामध्ये जेवढी काही बाधा असेल, कुणाची नजर असेल, काहीही असेल, सगळं काही घराच्या बाहेर जाईल. आंब्याची पानं ही सर्वात शुभ मानली जातात. प्रत्येक पूजेमध्ये, प्रत्येक पवित्र कामामध्ये आंब्याची पानं ही विशेष महत्त्वाची असतात. कळस पूजन असेल, कुठलंही शुभ काम असेल, लग्नाचं कार्य असेल, आंब्याच्या डहाळ्या बांधल्या जातात. सत्यनारायणाची पूजा असेल, घराच्या चौकोनी आंब्याची पानं बांधली जातात. कुठलीही छोटी मोठी पूजा असेल तर त्यामध्ये आंब्याची डहाळी घालून त्यामध्ये नारळ ठेवला जातो आणि मग त्यावरती कलश म्हणजे जो असतो त्या कलशाची स्थापना केली जाते. म्हणजे प्रत्येक कार्यामध्ये आंब्याचं जे पान आहे ते विशेष आणि शुभ मानलं जातं. जेव्हा उद्याच्या दिवशी तुम्ही ओम काढून त्यावरती काळे तीळ चिटकवाल, काळे तीळ हे पितरांचं अन्न मानलं जातं आणि काळ्या तिळांशिवाय पितरांची सेवा ही अपूर्ण मानली जाते. जेव्हा ओम काढून त्याच्यावरती तुम्ही काळे तीळ चिटकवून हे आंब्याचं तोरण जेव्हा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावाल, सगळ्या दोषातून मुक्तता होईल, पितर खुश होतील, आशीर्वाद देतील. बघा, त्यांना मोक्ष मिळेल, सद्गती मिळेल आणि तुमच्या आयुष्यातील अडीअडचणी अडथळे दूर होतील. साधा उपाय आहे, सोपा उपाय आहे. आमच्याकडे प्रत्येक अमावस्येला हा उपाय म्हणजे प्रत्येक वर्षात येणारी जी ही पितृपक्ष अमावस्या आहे त्या अमावस्येला न चुकता हा उपाय केला जातो. तुम्ही देखील हा उपाय नक्की करा. आधी करत नसाल तर यावर्षी तरी नक्की करा आणि स्वतःच अनुभव घ्या. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.